बाळासाहेबांच्या निधनाविषयी आजवर अनेक तर्कवितर्क झाले, पण त्यांचे शेवटचे क्षण ज्यांनी जवळून पाहिले ते डॉक्टर जलील पारकर यांनी. डॉक्टर जलील पारकर हे लीलावती रुग्णालयातील फुफ्फुस रोग तज्ज्ञ असून बाळासाहेब ठाकरे यांचे वैयक्तिक डॉक्टर म्हणून ते ओळखले जातात. अमेरिकेत फेलोशिप करून सन 2000 मध्ये ते मुंबईत परतले आणि लवकरच शहरातील प्रमुख डॉक्टरांपैकी एक म्हणून नावारूपास आले. 2007 साली बाळासाहेबांना अतिदक्षता विभागात दाखल केल्यावर प्रथमच डॉक्टर पारकर यांचा बाळासाहेबांसोबत संबंध आला. तर या काळात बाळासाहेबांवर उपचार करताना डॉक्टर पारकर यांनी त्यांचा पूर्ण विश्वास संपादन केला आणि ते बाळासाहेबांचे फॅमिली डॉक्टर बनले. बाळासाहेबांच्या शेवटच्या काळात सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखालील मेडिकल टीमच सातत्याने बाळासाहेबांवर उपचार करत होती. तसेच डॉक्टर पारकरच मेडिकल बुलेटिनच्या माध्यमातून बाळासाहेबांच्या तब्येतीविषयीची माहिती प्रसारमाध्यमांना नियमित देत होते. तर 17 नोव्हेंबर 2012ला बाळासाहेबांच्या निधनाची घोषणा करणारेही डॉक्टर पारकरच होते. डॉक्टर पारकर बाळासाहेबांच्या अगदी शेवटच्या क्षणाचे साक्षीदार होते. एवढंच नाही तर याच डॉक्टर पारकर यांच्या उपस्थितीत बाळासाहेबांनी त्यांचं मृत्यूपत्र बनवलं होतं. बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राशी संबंधित वाद निर्माण झाल्यावर ते या संपूर्ण न्यायालयीन प्रक्रियेत साक्षीदार होते. बाळासाहेबांच्या मृत्यूपत्रावर त्यांनी साक्षीदार म्हणून सही केली होती, ज्यामुळे त्यांची साक्ष अतिशय महत्त्वाची होती. केवळ डॉक्टर म्हणून नव्हे तर कायदेशीर प्रक्रियेतही विश्वासार्ह साक्षीदार म्हणून त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली. त्यामुळे Ramdas Kadam यांनी केलेल्या दाव्यांमागे काही तथ्य आहे का? बाळासाहेबांचा मृत्यू नेमका कधी झाला होता याबाबत स्पष्टपणे डॉक्टर पारकरच सांगू शकतात. त्यामुळे या सगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या सत्रात डॉक्टर जलील पारकर काही बोलणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.